मी मराठी सादर करत आहे महावाचन उत्सव उपक्रमाअंतर्गत पुस्तक अभिप्राय. अतिशय सुंदर, नक्की पहा. मी वाचलेले पुस्तक म्हणजे पु. ल. देशपांडे यांचे विनोदी कथासंग्रह बटाट्याची चाळ हे होय. पृष्ठभागावर आपल्याला वटवृक्ष दिसतो व त्यामध्ये माणसांनी गजबजलेली चाळ दिसते. त्यावरून आपल्याला मुंबईतील चाळ व तेथील जीवन याची पुसटशी कल्पना येते. आता चाळ संस्कृती लोप पावत चाललेली दिसते, पण हे पुस्तक म्हणजे आपल्याला खूप काही जिवंत अनुभव देऊन जातं. पु. ल. देशपांडे यांची सूक्ष्म निरीक्षण शक्ती व त्यातून पुढे आलेली व्यक्तिचित्रे, मग ती सोकाजीदादा त्रिलोकेकर असो किंवा मग आचार्य बाबा बर्वे, अण्णा पावशे, रघुनाना, सोमन, कोचरेकर मास्तर अशा सर्वांनीच मनमुराद आपल्याला हसवलंय. हे पुस्तक वाचकप्रिय आहे हे मी ऐकलं होतं, पण ते पुस्तक वाचल्यावरच मला त्याची लोकप्रियता समजली. पु. ल. देशपांडे यांचं लिखाण म्हणजे विनोद करता करता ते आपल्यासमोर व्यक्तीचे दोषही सहज स्वरूपात मांडतात. व्यक्तीच्या स्वभावाला ते विनोदाचे पांघरूण घालतात व ही बटाट्याची चाळ शेवटच्या टप्प्यात आपल्या डोळ्यात अश्रू आणते. खरंच ज्यांनी चाळीत आयुष्य काढले त्या सर्वांच्या हृदयाच्या कप्प्यात जपून ठेवावा असा हा अनमोल ठेवा म्हणजे बटाट्याची चाळ हे पुस्तक होय. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. सोबतच मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला कोणत्या पुस्तकाचा अभिप्राय हवा आहे ते कमेंट करून नक्की सांगा.